हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? हा पण हाय करतोय तुम्हाला. आणि आज स- सगळ्यांना जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. कृष्णाचा जन्मदिवस पण आहे, जन्मदिवस पण आहे आणि प्लस हे हा गोलू आहे, ह्याला कपडे घातले छान छान आणि हा पण नटलेला आहे. आणि ह्याच्या मागे जो गोलू आहे त्याचं पण आज काय आहे?
बर्थडे.
आज माझ्या पण कृष्णाचा जन्मदिवस आहे आणि आज खूप मी अ, माझा हा दिवस लक्की मानते की आज दोन दोन दिव म्हणजे अ, हे आलेलं आहे, योगायोग आलेला आहे. कृष्णाचा पण ज जन्मदिवस आहे, जन्माष्टमी आहे, आज दहीहंडी आहे आणि हा माझा कृष्ण आहे, त्याचा पण आहे. हा नाही कुठे गेला? अरे कुठे?
हाय हाय, चड्डी घालतोय.
हाय. आणि खूप मजा आहे ना यश आज? आज तुला कसं वाटतंय?
लय मज्जा. आज माझे मित्र येणार आहे, मज्जा करणार, पार्टी करणार.
आणि अजून काय प्लॅनिंग, डान्स वगैरे काय आहे?
अजून काय? हा, डान्स वगैरे करणार, गाणे वगैरे.
हम्म. आणि सगळ्यात मे मेन केक तुम्हाला सरप्राईज आहे केक.
केक.
आणि केक पण इतका छान बुक केलेला आहे, स्पेशल आहे आज तो केक आमच्यासाठी. आणि हा स्पेशल म्हणजे हा दिवस आमच्यासाठी स्पेशलच आहे, कारण की हा आम्हाला इत इतका छान हिरा भेटलेला आहे अ, आणि हा पण भेटलेला आहे.
आणि हा पण भेटलेला आहे.
<laughs> आणि अ, चला मग आज काय धमाल होणार आहे. फ्रेंड, सगळे फ्रेंड येणार आहेत.
बाय बोल, बाय बाय.
मॅसेजवर मॅसेज येत आहेत सगळ्यांचे. तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज आलेलाच आहे आता. आणि चला मग नंतर भेटू. आजचा दिवस थोडासा बिझी रुटीनचा आहे, मी थोडा थोडा शूट करणार आहे, पण संध्याकाळची धमाल तुम्हाला बघायलाच भेटणार आहे. चला तर मग स्टे ट्यून. सगळे आलेले आहेत, हाय करा, हाय करा.
नेक्स्ट टाइम मला तुम्हाला सगळ्यांना बोलू.
ए
हॅलो ओजस.
ए आदितीची मम्मी, आत्या,
A I A.
सगळी चॉकलेट.
हाय.
हे.
अब एक ग्रुप भी बनाते हैं, ए आई. हा माझ्या स्कूलचा मित्र ओजस, फेअर लवली. हा हार्दिक, हार्दिक, ये मेरा दोस्त, बेस्ट फ्रेंड युवराज.
ये मेरा तैयारी.
फिर ये फिर ये का- कायरा, ये नहीं, कायरा कौन है? कायरा कौन है?
कायरा दीर्घा.
हाँ हाँ, कायरा, दीर्घा, शूरा.
हम्म. आणि इकडे
ये आदिती, इशिका, आणि लिखित.
ए लिखित हाय काय?
इसका इसका तैयारी.
<laughs> ए चलो इकडे या, इकडे या. अरे यश घे ना सगळ्यांना. ए आव ना. अक्षित, अक्षित ना. ए चला चल ना, प्लीज प्लीज प्लीज.
देसी घूंघट देसी ब्रांड बड़ा ही धाकड़ तू, बॉलीवुड में डंका बजता, डाउन पर थोड़ी अक्कड़ तू। ब्यूटी निकली तेरे लौंडे बावड़े, बात अलग तेरे फेस में, कैट करीना गणी से पर तेरी जैसी न रानी पूरे देश में। धीरे धीरे ज्वेलरी सरकने लगी, मेरी धक धक धड़कन बढ़ने लगी। फ्यूज तो आज बेबी मुखड़ा भी।
कैसा डांस है बे, लड़कों का लगा. ए करा ना. ए चल चल, आ जाओ. ए चलो ना, चलो ना. ए ए चलो चलो. ऐकत नाही, ऐकत नाही. ए खेळा ना.
झाल्यानंतर. आणि हे पॅटीस मी मागवलेलं आणि खूप छान पॅटीस आहे, पनीर पॅटीस आहे आणि खूप टेस्टी असतं. हे आम्ही टेस्ट केलं होतं पनीर पॅटीस आणि मग बुक केलं आणि खूप छान आहे आणि सगळ्यांना आवडलं पण. त्यामुळे सगळे खुश आहेत की समोसा वगैरे देण्यापेक्षा आपलं हे पॅटीस खूप छान वाटतं. इकडे नेहमीप्रमाणे आता याची गिफ्ट अनपॅकिंग चालू आहे. तो अनबॉक्सिंग काय बोलतात ते चालू आहे त्याचं, कारण की सगळ्या मुलांना हेच शेवटला हे करायला खूप आवडतं की आपल्या मित्रांनी आपल्यासाठी काय काय दिलेलं आहे. तर त्याचं तेच चालू होतं आणि ते तो वेटिंगमध्येच होता की मला काय काय दिलं आहे सगळ्यांनी आणि खुश होता खूप. मुलांना हेच तर पाहिजे असतं सगळं. आणि thank you so much एवढं केल्याबद्दल, दिल्याबद्दल. काल मला व्लॉग एंड करायला भेटला नाही कारण की मी उशीर झालेला, म्हणून आज सकाळी मी एंड करते व्लॉगला, बर्थडे व्लॉगला. आणि यश, तुला कसं वाटलं?
एकदम मज्जा आली.
आणि सगळेजण आले तुला भेटायला, आवडलं तुला? त्याच्यासाठी काय बोलेल तू?
Thank you friend.
Thank you. आणि सगळ्यांना की इथपर्यंत आलात.
सेलिब्रेट केला, एन्जॉय केला यशचा birthday. Thank you so much. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी काहीतरी असेल नवीनच. Bye, take care.